विक्रम दादा welcome, स्वागत आहे विक्रम दादा. मीराताई क्रांतिकारी, जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. नोटिफिकेशन आलं होतं का दादा? कारण मी डबल लाईव्ह चालू करून डबल बंद केली, डबल चालू केली. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. रियाताई welcome, स्वागत आहे रियाताई. Like done, thank you. जय भीम, जय शिवराय सर्वांना. रियाताई जय भीम. विक्रम दादा. जय भीम विक्रम दादा. 5ला लाईव्ह. चला कमेंट करा पटापट, सीसीवर नका बसू, कमेंट करा.
अरुण दादा welcome, स्वागत आहे अरुण दादा. क्रांतिकारी जय भीम मीराताई, क्रांतिकारी जय भीम अरुण दादा. झाला का चहा पाणी तुमचा? अरुण दादा, चहा पाणी झाला का? रियाताई, विक्रम दादा, रियाताई जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराय. चहा पाणी झाला? हो अरुण दादा, चहा झालाय, आत्ताच पिली चहा. तुमचा झाला का? चला कमेंट करा पटापट, कमेंट थांबले आहे. हो झाला आहे आमचा. ओके ओके अरुण दादा. पंकज दादा welcome, स्वागत आहे पंकज दादा. झाला का चहा पाणी पंकज दादा? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. जय भीम, जय भीम पंकज दादा. चला पटापट कमेंट करा, लाईक करा, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा बहीण भावांनो. पंकज दादा, हो झाला माझा चहा पाणी आत्ताच. ओके ओके. कोणाची कमेंट हाईड होतीये? कमेंट करा पटापट. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अगदी बरोबर पंकज दादा. चला कमेंट थांबलंय, कमेंट करा पटापट.
रियाताई कुठं गेली काय माहित, रियाताई कुठं गेली? सीसीवर नका बसू, कमेंट करा. नितेश दादा welcome, स्वागत आहे नितेश दादा. ताई साहेब आज लवकर आले. हो नितेश दादा, आज लवकर आले आज, कारण दुपारी आपल्या लाईव्हवर विक्रम दादा नव्हते ना, म्हणून विक्रम दादासाठी लवकर आले मी. श्रद्धाताई welcome, स्वागत आहे श्रद्धाताई. आज लवकर, हो आज लवकरच आले मी. रियाताई तुम्ही लाईक नाही केलं आहे. श्रद्धाताई झालं का चहा पाणी? नितेश दादा झालं का चहा पाणी? चला पटापट कमेंट करा, लाईक करा बरं का. विक्रम दादांना मानाचा जय भीम. रियाताई तुम्ही लाईक नाही केलं. रियाताई नाही वाटतं सीसीवर. श्रद्धाताई लाईक डन, thank you श्रद्धाताई. झाला का तुझा चहा पाणी श्रद्धाताई? अशोक दादा लाईक करा, सपोर्ट करा. रिया ताईंना मानाचा जय भीम. नितेश दादा तुम्हाला क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराय.
श्रद्धाताई, ताई मला चहा नाही आवडत. काय आवडतं मग, कॉफी की दूध? काय घेती मग तू? की काहीच घेत नाही? चांगली गोष्ट आहे, चहा जास्त प्यायचा नसतो, कारण चहाने ना आपली भूक मरती. नितेश दादा, श्रद्धाताईला मानाचा जय भीम. श्रद्धाताई, नितेश दादाला रिप्लाय दे. जय भीम, जय शिवराय नितेश दादा. काहीच नाही घेत मी ताई. चांगली गोष्ट आहे श्रद्धाताई, चांगली गोष्ट आहे. कारण चहा पिल्याने ना आपली भूक मरून जाते, भूक जास्त लागत नाही. अरुण दादा, ताई आष्टीला या आमच्या गावाकडे बीड जिल्ह्यात. ओके ओके, ठीक आहे अरुण दादा, नक्की येईल बीड जिल्ह्यामध्ये. श्रद्धाताई, आज दादा नाही आले वाटतो. आज दादा झोपले, कामावरून आले तसे झोपेलच आहे. मीराताई आणि माझ्या सर्व बहीण भावांना चहा पाणी झाला का? नितेश दादा, माझी चहा, मी चहा पिऊनच लाईव्हवर बसली. तुमचं झाला का चहा नितेश दादा? सोपान दादा welcome, स्वागत आहे सोपान दादा. ताई चहा झाला का? सोपान दादा, चहा आताच घेतला मी. तुम्ही घेतला का चहा? सलीम दादा welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. हाय ताई, नमस्कार. नमस्कार सलीम दादा, झाला का तुमचा चहा पाणी? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. नितेश दादा, नाही ताई मी चहा पित नाही. हो, चांगली गोष्ट आहे नितेश दादा. Like done, thank you. चला पटापट कमेंट करा, लाईक करा. हो झाला. चला कमेंट थांबलाय, कमेंट करा पटापट.
सॉरी सॉरी बरं का, आवाज बंद होता. नाही की आवाज बंद होता, लक्षात नाही राहिला माझा. मोनाताई welcome, स्वागत आहे मोनाताई. हाय, झालं का चहा पाणी मोनाताई? मीराताई असं का? काय झालं मोनाताई, असं का? काय झालं? झाला का चहा पाणी मोनाताई? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अमोलदा welcome, स्वागत आहे अमोलदा. दोनदा दोनदा हो दोनदा. कधी पण लाईव्ह चालू करत आहात टाइमला. नाही मोनाताई, आज आहे ना मी आहे ना चेक करते नोटिफिकेशन जात आहे की नाही, कारण खूप जण मला सांगताय मग ताई तुमचा लाईव्हचं मग नोटिफिकेशन येत नाही. आणि मी फक्त म्हणजे 15-20 मिनिटासाठी लाईव्ह चालू केली, खरंच किती नोटिफिकेशन जात आहे की नाही जात, म्हणजे मला ती सेटिंग करायला, त्याच्यासाठी मी लाईव्ह चालू करून बघितली 5 वाजता. कारण आता जर नोटिफिकेशन कोणाला येत आहे, सगळ्यांनी मला कंप्लीट केली ताई तुझी लाईव्ह चालू होती, तुझं नोटिफिकेशनच आम्हाला येत नाही, त्याच्यामुळं मी चालू करून बघते. अमोलदा मोना सिस्टर नमस्कार. अमोलदा नमस्कार. मोनाली सिस्टरचा फेक ID, Monali सिस्टरची फेक ID आहे. कोणती? मोनाली सिस्टरची फेक ID नाही, ओरिजिनल ID आहे. अमोल दादा मी ओळखते, तुला कोणी सांगितली फेक ID आहे म्हणून? मोनाताई चहा झाला का?
पेमेंट आले की नाही? तुझा आला का मोनाताई पेमेंट सांग. तुझा आला की माझा पण येईल. मला आले आहे नोटिफिकेशन. हो का? कारण भरपूर जण मला विचारतात, ताई तुमच्या लाईव्हचं नोटिफिकेशन मला येत नाही, येत नाही. तर मी म्हटलं चला आता चेक करते, संध्याकाळची 8:30ला लाईव्ह चालू करायची, आता चेक करते, मग विचारते कोणाला नोटिफिकेशन येतं का नाही येत, मग ते सेटिंग करायला, त्याच्यासाठी लाईव्ह चालू करून बघितली मी. सोपान दादा नमस्कार. फेक ID आहे म्हणून सिस्टर आमच्याशी चॅट करू नका. ओके ओके, विकेट घेते बरं का मोनाताई तुझी. प्रवीण दादा welcome, स्वागत आहे प्रवीण दादा. हाय. अहो अमोल दादा, काय मी फेक अकाउंट होय माझे पेमेंट? तेच म्हटले मोनाताई, तुझे पेमेंट आले तर माझा पण येईल. डॉलर तर जमा झाले पाहिजेत. किती डॉलर जमा झाले मोनाताई? डॉलर किती जमा झाले? झाले का 80-90 डॉलर? राणी राहुल कोण आहे दादा? स्वागत आहे तुमच्या लाईव्हवर राणी राहुल दादा. कुठून बोलताय तुम्ही? 80 किंवा 90 का म्हणता, 100 म्हणा की. मग किती झाले? झाले असतील ना आता. सबस्क्राईब वाढले मोनाताई तुझे, म्हणजे डॉलर पण वाढले असतील. ना व्हिडिओ ना व्ह्यूज आहेत तर लाईव्ह घ्यायला टाईम आहे. ना लाईव्हला यायला टाईम आहे. सगळ्यांना सगळ्यांसाठी चहा. राणीताई नमस्कार ग. अयो मीराताई विसरल्या मला. राणीताई तू सारखी ID जर बदलून येशील तर मग कसं काय लक्षात ठेवायचं सांग बरं. सारखी राणीताई ID बदलती, नाव बदलती, एकच ID कधी ठेवत नाही तू. अगं बाई सबला कुठे डॉलर आहे ताई? नवीन नवीन येतात ना वैश मोनाताई, जे सबस्क्राईब वाढले पण डॉलर पण वाढले पाहिजे तुझे. राणीताई माझं नोटिफिकेशन आलं का ग तुला? नोटिफिकेशन येतं का सांग. मी फक्त 15-20 मिनिटासाठी चालू केली. नोटिफिकेशन कोण कोणाला येते तेच बघायचं होतं मला. 13 number like done.
अजून 50 पण नाही झाले ताई, 90 झाले असतील म्हणे. मग किती झाले? 30 झाले का 30 मग? चला बाय सगळ्यांना. झालं, तेच चेक करायचं होतं मला, नोटिफिकेशन येतं का नाही. आता भरपूर जण म्हटले हो येते नोटिफिकेशन. म्हणजे कल्याणी, कल्याणी ताई welcome, स्वागत आहे कल्याणी ताई. कल्याणी ताई, तुला नोटिफिकेशन आलं का? उलट तुमचे झाले असतील. नाही का मोनाली ताई, माझे पण नाही झाले, माझे पण खूप कमी आहे. नाही, तुला पण नोटिफिकेशन नाही आलं का? नाही नाही, मग तेच चेक करायचं ग. दुपारी सगळे बोलत होते का ना लाईव्ह नोटिफिकेशन नाही येते, म्हणून तेच चेक करायसाठी लाईव्ह चालू केली 15-20 मिनिटासाठी. ठीक आहे, बाय. भेटू संध्याकाळी 8:30 वाजता. थोड्या लोकांना जाते नोटिफिकेशन आहे, थोड्याच लोकांना नाही जात. ओके ओके, नाही पण भरपूर जणांची मला कमेंट आली ताई, तो मेसेज पण आलेला आहे, ताई तुमचं नोटिफिकेशनच येत नाही, लाईव्ह कधी चालू ते आम्हाला कळत नाही. चंद्रकांत दादा पण आले. चंद्रकांत दादा welcome, स्वागत आहे. जय भीम, जय संविधान. आता बंद करते मी दादा, मी फक्त चेक करण्यासाठी लाईव्ह चालू केली होती, लाईव्ह नाही आपण घेतली. चला बाय. मीराताई साहेब नमस्कार. शेतकरी दादा welcome, स्वागत आहे शेतकरी दादा. झाला का चहा पाणी शेतकरी दादा तुमचा? मोनाली ताई साहेब नमस्कार. Bye bye.